kadhi pakoda हा एक असा पदार्थ आहे जो आपण कोणत्याही ऋतूमध्ये खाऊ शकतो. तर आज मी अशीच खमंग छान अशी कढी पकोड्याची रेसिपी तयार केली आहे, तीच रेसिपी तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर इथं एका बाउलमध्ये 1 कप दही घ्या, त्यानंतर यामध्ये अर्धा कप एवढं बेसन घाला. बेसन घातल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. बघा, या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ज्या कपाच्या मापाने आपण दही घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने 2 कप पाणी घाला. पाणी घातल्यानंतर याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्या आणि याचा एकदम असा पातळ घोळ तयार करून घ्या. बघा, या पद्धतीने याचा पातळ घोळ तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घ्या. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा मेथीचे दाणे टाका. त्यानंतर यामध्ये सुकलेल्या 2-3 लाल मिरच्या घाला. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाव चमचा हिंग टाका आणि परतवून घ्या. त्यानंतर यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घाला आणि हे चांगलं व्यवस्थित एक काही सेकंद चांगलं तेलामध्ये परतवून घ्या. हे परतून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घाला आणि तेलात चांगलं याला परतवून घ्या. हे सगळं मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जो बेसन आणि दहीचा घोळ तयार केला होता, पातळ घोळ, तो यामध्ये टाकून घ्या आणि मिक्स करून घ्या. आणि ही कढी आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवरती चांगली उकळू द्या. जोवर आपली कढी उकळते तोवर आपण इथं पकोडे बनवण्याची तयारी करून घेऊया. तर इथं मी एका बाउलमध्ये लांब लांब बारीक चिरलेला कांदे घेतले आहेत. हे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत. त्या कांद्यांमध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घाला. थोडंसं जिरं म्हणजे अर्धा चमचा एवढं येईल एवढं जिरं टाका. चवीनुसार मीठ घाला. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाका. त्यानंतर यामध्ये 1 कप एवढं बेसन, म्हणजे ज्या कपाच्या मापाने आपण पाणी आणि दही घेतलं होतं त्याच कपाच्या मापाने मी अगोदर इथं बेसन मोजून घेतलं होतं, तर तेवढं बेसन घाला आणि हे सगळं मिक्स करून घ्या. मिक्स करत असताना यामध्ये नाही पाणी टाकलं, पाण्याची तशी काही गरज नाही आहे, कारण याला जसं मिक्स करत जाणार ना तसं याला कांद्याचं पाणी सुटलं की हे आपोआप याचा घोळ तयार होतो. पण जरी तुम्हाला वाटत असेल की नाही थोडं घट्टच आहे, तर यामध्ये अगदी थोडंसं हलकंसं पाणी घाला आणि याचं छान असं पकोड्यांसाठी पीठ तयार करून घ्या. बघा, या पद्धतीने जेव्हा हे सगळं मिक्स होऊन याचं पीठ तयार होऊन जाईल तेव्हा यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा टाका.
बेकिंग सोडा टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर आता एका कढईमध्ये तेल गरम करून घ्या आणि आता तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये याचे पकोडे तळून घेऊया. हे पकोडे लागलीच तळले तर खूप छान लागतात. जर याला पीठ बनवून ठेवलं ना तर याला पाणी सुटतं आणि पीठ पातळ तयार होतं. त्यामुळे हे जसं तुम्ही बेसनमध्ये कांदे मिक्स करणार ना त्यानंतर लगेचच हे पकोडे तळून घ्या. तर बघा, जास्त पण एकदम लालसर नाही करायचे, अगदी हलका लाल कलर येईपर्यंत आपल्याला हे पकोडे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथं पकोडे आता तळून झाले आहेत. त्यानंतर इथं छान अशी आपली कढी पण उकळून झाली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण कढीला फोडणी दिली होती तेव्हा खूप पातळ होती आणि आता कढी किती घट्ट झाली आहे. तर ही उकळत असतानाच यामध्ये ते आपण जे पकोडे तयार केले आहेत ते पकोडे टाकून घ्या आणि मिक्स करून घ्या आणि एखाद मिनटं एवढी उकळी काढून घ्या. जेव्हा कढी पूर्णपणे उकळून होईल त्यानंतर आपण यामध्ये तडका देऊया. तडकासाठी मी इथं तडका पॅनमध्ये अर्धा चमचा तेल, कढीपत्ता, मोहरी, जिरं आणि कश्मीरी लाल मिरची घाला, पाव चमचा किंवा अर्धा चमचा. तर कश्मीरी लाल मिरची पावडर टाकल्यानंतर छान असा कलर येतो याला. तर हा तडका आता कढीमध्ये टाकून घ्या आणि मिक्स करून घ्या. तर छान अशी आपली pakoda kadhi तयार आहे. आता ही गरम गरम छान अशी भातासोबत किंवा जिरा राईससोबत सर्व करा. खायला खूप छान आणि टेस्टी लागते. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद.